गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भात वेगवेगळ्या चर्चा आपल्या कानावर येत आहेत. कधी राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या तर कधी शरद पवार भाकरी फिरवणार असल्याच्या बातम्या अनेक अर्थाने महत्त्वाच्या होत्या. त्यातल्या त्यात काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी एका मुलाखतीत काही गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की राष्ट्रवादी शरद पवार गटात दोन मतप्रवाह तयार होत आहेत. अर्थात हे मतप्रवाह एक सत्तेच्या बाजूने जाण्याकडे तर एक विरोधात राहून संघर्ष करण्याकडे अंगुली निर्देश करत होता. दुसऱ्या बाजूला अंतर्गत सुरू असलेलं शीतयुद्ध JayantPatil यांच्या राजीनामाच थांबेल अशीही शक्यता अनेक जण वर्तवत होते. त्यामध्ये JayantPatil विरुद्ध रोहित पवार असा सुप्त संघर्ष सुरू असल्याच्या चर्चा होत्या. आता अशा परिस्थितीत नेमकं काय करायचं हा मोठा पेच पवारांपुढे होता. पण आता ShashikantShinde यांना प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी देऊन शरद पवार यांनी मास्टर स्ट्रोक खेळला असल्याचं बोललं जातंय. आता नेमकं या निर्णयामागची खेळी काय आहे? पवारांनी हा निर्णय घेऊन नेमकं काय साधलं? पाटलांचा या सगळ्यांमध्ये काय रोल आहे? या सगळ्या संदर्भात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते Infowariच्या या विशेष व्हिडिओमध्ये. मुळात JayantPatil यांनी या अगोदरही आपल्या राजीनामा संदर्भात भूमिका स्पष्ट केली होती. अर्थात यापूर्वी दोनदा शरद पवारांनी ती नाकारली, पण आताची परिस्थिती वेगळी आहे. पक्ष संघटन मजबूत करायचं असेल तर काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतात. त्या अनुषंगाने शरद पवारांनी देखील हा निर्णय घेतला आणि प्रदेशाध्यक्षपद हे जयंत पाटलांकडून निघून गेलं. अर्थात ShashikantShinde यांच्या पदरी ते पडलं. पण इथं सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न असा उपस्थित होतो की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक महत्त्वाचे दिग्गज आणि प्रभावी नेते असताना ShashikantShinde यांचंच नाव का विचारात घेतलं गेलं? या प्रश्नाचं उत्तर पाहण्याआधी जे प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत होते त्यांना का नाकारलं हे पाहणं गरजेचं आहे. यामध्ये महत्त्वाची तीन नावं आहेत. पहिलं नाव JitendraAwhad, दुसरं नाव रोहित पवार आणि तिसरं नाव RajeshTope. कारण या तीन नावाची चर्चा जास्त होती. त्यातल्या त्यात JitendraAwhad आणि रोहित पवार या दोन नावांची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून होती. पण या दोन्ही किंबहुना तिन्ही नावांना बाजूला करून ShashikantShinde यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. आता यामध्ये जर आपण तिन्ही नावांचा विचार केला तर काही फॅक्ट आपल्यासमोर उभे राहतात. JitendraAwhad हे राष्ट्रवादी पक्षाचे अत्यंत महत्त्वाचे निष्ठावंत नेते आहेत. पक्षाची भूमिका ते सातत्याने अभ्यासू आणि आक्रमकपणे मांडत असतात. त्यांना चाहणारा वर्ग देखील बऱ्यापैकी आहे. राजकीय वर्तुळात त्यांचं एक स्वतःचं वर्चस्व तयार झालेलं आहे, स्वतःची ओळख तयार झालेली आहे. त्यामुळे या पदासाठी ते परफेक्ट होते. पण त्यांचा आक्रमकपणा कदाचित अडचणीचा विषय ठरला असता याची जाणीव शरद पवारांना असावी. कारण महाराष्ट्राचं संघटन सांभाळायचं असेल तर तो माणूस अत्यंत संयमी, शांत असणं देखील गरजेचं आहे. विशेष म्हणजे आत्ताच्या परिस्थितीत आक्रमक भूमिका ही पक्षाला धोकादायक ठरली असती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं जातीय समीकरणाचा देखील विचार केलेला असू शकतो. कारण राष्ट्रवादी पक्षाला समर्थन देणारे बहुतांश मतदार हे मराठा आहेत.
Sharad Pawar हे मराठा समाजाचे प्रतिनिधित्व करतात असं अनेकदा म्हटलं जातं. त्यामुळे या पक्षाचा जो बॅकबोन आहे तो मराठा समाज आहे. अर्थात ओबीसी समाजापर्यंत पोहोचण्याचे त्यांचे प्रयत्न चालू आहे. पण सध्या परिस्थिती तरी मराठा हा त्यांचा कोर मतदार आहे. आगामी काळात मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणखी तीव्र स्वरूप घेऊ शकतं. येणाऱ्या काळात मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आणखी पेटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत प्रदेशाध्यक्ष म्हणून ओबीसी चेहऱ्यापेक्षा मराठा समाजाचा चेहरा अत्यंत प्रभावी ठरेल. त्यामुळे शशिकांत शिंदे यांची वर्णी लागलेली असू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे रोहित पवार हे घरातलं नाव का टाळण्यात आलं हाही प्रश्न आहे. अर्थातच यातून दोन गोष्टी पवारांना साध्य करायच्या असू शकतात. एक तर जर रोहित पवारांना संधी दिली असती तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, जुन्या कार्यकर्त्यांचा, निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विचार न करता फक्त आपल्याच घराचा विचार केला अशी टीका त्यांच्यावर पुन्हा एकदा झाली असती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजितदादा पवार यांचा अनुभव त्यांना आधीच आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तसा निर्णय घेणं त्यांनी टाळलं असावं. अर्थात त्याच्यातही त्यांनी गुगली टाकली, ती आपण पुढे पाहूच. पण JayantPatil आणि रोहित पवार यांचा सुप्त संघर्ष चालू आहे अशा चर्चा होत्या. जर प्रदेशाध्यक्षपद रोहित त्यांच्याकडे गेलं असतं तर त्या चर्चा खऱ्या होत्या हे पक्क झालं असतं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाकीच्यांच्या तुलनेने रोहित पवारांचं वय आणि राजकीय अनुभवही कमी आहे. त्यामुळे आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात अनुभवी, उत्तम संघटन कौशल्य आणि महाराष्ट्रभराची जाण असणारा नेता, विशेष करून मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्राकडे कार्यकर्त्यांची फळी निर्माण करणारा नेता आवश्यक होता. आणि त्याच दृष्टिकोनातून शशिकांत शिंदे यांचं नाव फायनल केलं गेलं असावं. त्यानंतर RajeshTope हे अत्यंत शांत, संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. कोरोनाच्या बिकट काळात त्यांनी त्यांच्या कामातून आपला ठसा उमटवला होता. त्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा सकारात्मक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांशी सांभाळून घेण्याचंही कौशल्य त्यांच्याकडे आहे, पण तरीही त्यांच्या नावावर इथे विचार झालेला दिसत नाही. याच्या पाठीमागे महत्त्वाचं कारण म्हणजे RajeshTope हे मराठवाड्यातून येतात. मराठवाड्याचं राजकीय गणित आणि पश्चिम महाराष्ट्राचं राजकीय गणित जर तपासलं तर आत्ताच्या घडीला किंवा आगामी काही वर्षांमध्ये शरद पवारांना आपली ताकद पश्चिम महाराष्ट्रात अधिकाधिक मजबूत करायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून पश्चिम महाराष्ट्र सांभाळण्यासाठी जर त्याच पार्श्वभूमीचा नेता तिथे असेल तर त्याचा फायदा होईल. त्या तुलनेने RajeshTope यांचा फायदा पश्चिम महाराष्ट्रात कमी झाला असता. त्यामुळे कदाचित RajeshTope यांचा विचार यामध्ये केलेला नसावा. आता शशिकांत शिंदे यांनी जेव्हा निवडणूक फक्त पवार साहेबांच्या एका शब्दावर लढवण्याची तयारी दाखवली होती तेव्हा त्यांच्याबद्दलचा एक सकारात्मक दृष्टिकोन तयार झाला होता. शांत तितकेच आक्रमक, जातीय समीकरण, पश्चिम महाराष्ट्राचं गणित या सगळ्या दृष्टिकोनातून शशिकांत शिंदे सरस ठरतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माथाडी कामगारांचे नेते म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं.
मुंबईमधील संघटनात्मक पातळीवर त्यांचा प्रभाव असल्याचं देखील बोललं जातं. त्यामुळे आगामी महानगरपालिकेच्या अनुषंगाने मुंबईमध्ये त्यांच्या संघटनात्मक बांधणीचा उपयोग पक्षाला होऊ शकतो. त्यामुळे शशिकांत शिंदे यांच्या नावाची वर्णी लागलेली असावी. पण मगाशी आपण एका गुगलीबद्दल बोलत होतो, तो मुद्दा देखील आता पाहू. आता हे सगळं करत असताना शरद पवार यांनी रोहित पवार यांना प्रदेशाध्यक्ष बनवलं नसलं तरीही त्यांच्याकडे पक्षाचं सचिवपद देण्यात येणार असल्याच्या चर्चा मात्र सुरू झाल्या आहेत. JayantPatil प्रदेशाध्यक्ष असताना रोहित पवारांकडे महत्त्वाची कोणतीही जबाबदारी दिलेली नव्हती. त्यामुळे कोणती तरी जबाबदारी आपल्याला मिळावी अशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इच्छा रोहित यांची होती. आता JayantPatil प्रदेशाध्यक्ष नाहीत, शशिकांत शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्यानंतर लवकरच पक्षाचे सचिव म्हणजेच जनरल सेक्रेटरी म्हणून आमदार रोहित पवार यांच्यावर जबाबदारी सोपवली जाणार असल्याचं बोललं जातंय. याचाच अर्थ पक्षातल्या सर्व आकड्यांचे प्रमुख म्हणून रोहित पवार यांच्याकडे जबाबदारी दिली जाणार असल्याची शक्यता आहे. म्हणजे घरातला माणूस प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत ठेवला नसला तरी सचिव पद देऊन एक मोठी खेळी शरद पवारांनी खेळली असं बोललं जातं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शशिकांत शिंदे हे जयंत पाटलांच्या अगदी जवळचे समजले जातात. त्यातल्या त्यात तेही साताऱ्यातूनच येतात. त्यामुळे जयंत पाटलांचा जो होल्ड अगोदर होता त्याला खूप मोठा फटका बसेल अशातला भाग नाही. त्यामुळे JayantPatil यांच्या मनासारखंच अध्यक्ष निवडल्यामुळे JayantPatil नाराज होऊन दुसरा काही निर्णय घेतील याचीही शक्यता शरद पवारांनी खोडून टाकलेली आहे. खरं तर शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्ष बनवण्यापाठीमागे JayantPatil यांचीच महत्त्वाची भूमिका होती असंही बोललं जाते. त्यामुळे एका दगडात अनेक पक्षी शरद पवारांनी मारलेले आहेत असं दिसतंय. आता शशिकांत शिंदे यांच्या नियुक्तीचा फायदा आगामी काळात राष्ट्रवादीला होऊ शकतो का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा InfoWari.